तुमच्या चेहऱ्यावरचं हसू हेच आमचं समाधान, पालकमंत्री गुलाबराव पाटील. jalgaon दि मे पंचवीस रोजी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित समाधान शिबिराचे उद्घाटन jalgaon जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून संपन्न झाले.
यावेळी त्यांनी प्रशासन व जनतेमधील आपुलकीचा सेतू दृढ करत नागरिकांशी थेट संवाद साधला. या शिबिराचं नावच समाधान आहे आणि खरं समाधान म्हणजे इथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावर हसू उमटणं. नागरिकाच्या डोळ्यांत दिसणारं समाधानच आमच्या कार्याचं खरं मोजमाप आहे, असे भावनिक उद्गार पालकमंत्र्यांनी काढले. पूर्वी नागरिकांना कामासाठी तहसील कार्यालयात जावं लागायचं, पण आता शासनच त्यांच्या दारी पोहोचत आहे. ही केवळ औपचारिकता नसून प्रशासन व जनतेमधील माणुसकीची नाळ दृढ करणारा उपक्रम आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले.
jalgaon तहसील कार्यालयाने खोटेनगर येथील दीपलक्ष्मी मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या समाधान शिबिरात पालकमंत्री बोलत होते.